Raju Patil यांच्या नेतृत्वाखाली अशी तर बरीच कामे झालेली आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये. त्याच्यामध्ये प्रामुख्याने बोलायचं झालं तर नेतिवली टेकडीवरती त्यांनी जे सुशोभीकरण केलेलं आहे. दुसरं म्हणाल तर दिव्यामध्ये जो डम्पिंगचा प्रश्न बरेच वर्ष प्रलंबित होता तो त्यांनी मार्ग लावलेला आहे. आणि तिसरं बोलाल तर आपल्या सर्वांना माहितीच आहे की कोरोना काळामध्ये त्यांनी त्यांचं जे प्रायव्हेट हॉस्पिटल होतं ते महानगरपालिकेला ओपन करून दिलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी महानगरपालिकेकडनं एकही रुपया भाडं न घेता त्यांनी ते त्यांना दिलं होतं आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने स्वतःही त्यांनी लक्ष घातलं होतं, पाठपुरावा केला होता. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गेल्या वर्षी गेल्या टर्मप्रमाणे ह्याही टायमाला आपण raju patil यांना बहुमत देऊन विजय केलं पाहिजे. मी स्वतःही मतदान करणार आहे. तसंच मी समस्त डोंबिवलीकरांना पण आवाहन करेल की येणाऱ्या वीस तारखेला निशाणी रेल्वे इंजिन याच्या समोरील बटन दाबून raju patil यांना बहुमताने विजयी करा.
सुसंस्कृत राजकारणासाठी वीस नोव्हेंबरला क्रमांक दोन वरील मनसेच्या रेल्वे इंजिन समोरील बटन दाबून प्रमोद उर्फ राजू रतन पाटील यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणूया.